नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा, चौथा टप्प्याचं मतदान आपल्याकडं होत आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे या चौथ्या टप्प्यामध्ये आहेत. लोकशाहीचा उत्सव आज आपण साजरा करत आहोत. मी आत्ताच मतदान करून आलेलो आहे. सकाळी पहिलं मतदान अंबाजोगाई येथील बूथ क्रमांक एकशे चाळीसवर आम्ही उभयता केलं आणि याच बाबतचा संदेश मी आज माझ्या काव्यातून देणार आहे आणि याचं नाव आहे लोकशाहीचा उत्सव साजरा करूया. आजच्या कवितेचं नावच असं आहे की लोकशाहीचा उत्सव साजरा करूया. आपल्या हक्काची जाणीव ठेवून लोकशाहीचा मान करू. आपल्या हक्काची जाणीव ठेवून लोकशाहीचा मान करा आणि सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आज मताचं दान करा. आपल्या हक्काची जाणीव ठेवून लोकशाहीचा मान करा आणि सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आपल्या हक्काचं दान करा. धनुष्यातून सुटलेला बाण जसा परत घेता येत नाही, तसंच एकदा दिलेलं दान कुणालाच परत नेता येत नाही. धनुष्यातून सुटलेला बाण जसा परत घेता येत नाही, तसंच एकदा दिलेलं दानही परत नेता येत नाही. नेहमीच चांगल्या कामासाठी आपल्या जीवाचं रान करा आणि सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आज मताचं दान करा. राजकारणात अनेक ठिकाणी थापाड्या लोकांचं पेव फुटलंय. राजकारणात अनेक ठिकाणी थापाड्या लोकांचं पेव फुटलंय आणि विकासाचं नाटक करून कुणी तिजोरीतलं धन लुटलंय. ज्यांची निष्काम सेवा असेल त्यांच्याच यशाचं गान करा आणि सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आज आपलं मतदान करा. सामान्य मतदाराला अशी संधी पाच वर्षात पुन्हा नाही. सामान्य मतदाराला अशी संधी, खरं तर तो राजा आहे लोकशाहीचा, मतदार राजा म्हणतात आणि म्हणूनच मतदाराला अशी संधी पुन्हा नाही आणि योग्य उमेदवार निवडून देणं हा नक्कीच गुन्हा नाही. लोकशाहीचा उत्सव मात्र होईल तेवढा छान करा. लोकशाहीचा उत्सव मात्र होईल तेवढा छान करा आणि सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आज मताचं दान करा. आपल्या हक्काची जाणीव ठेवून लोकशाहीचा मान करा आणि सद्विवेक बुद्धी जागी ठेवून आज मताचं दान करा. एवढंच आवाहन आणि एवढी कळकळीची विनंती मी मतदारांना करतो आणि आज आपली रजा घेतो. पुन्हा एकदा उद्या नवीन विषय आणि नवीन कविता घेऊन आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.